अनाथ, बेघर, मानसिक आजारी व्यक्तींचे माहेर असणाऱ्या माहेर संस्थेच्या संस्थापिका सिस्टर ल्युसी कुरियन जगातील 100 प्रेरणादायी व्यक्तींच्या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर. माहेर संस्थेच्या संस्थापिका संचालिका, भारत सरकार नारीशक्ती पुरस्कार प्राप्त जगातील प्रेरणादायी व्यक्तिमत्व सिस्टर ल्युसी कुरियन यांची कॉल मॅगझिन ऑस्ट्रिया यांनी प्रकाशित केलेल्या जगातील 100 प्रेरणादायी व्यक्तींमध्ये 7व्या क्रमांकावर निवड झाली आहे. ही निवड करताना कॉल मॅगझिनचे मुख्य संपादक जॉर्ज किंडल यांनी असे सांगितले की 1991मध्ये कॅथोलिक नन लुसी कुरियनचे आयुष्य कायमचे बदलून टाकणारा तो दिवस होता. रात्री कॉन्व्हेंटमध्ये गर्भवती महिलेला आश्रय देण्यास परवानगी न मिळाल्याने आणि दुसऱ्या दिवशी तिला परत येण्यास सांगितल्यानंतर तिच्या मद्यधुंद पतीने कॉन्व्हेंटसमोर आपल्या गर्भवती पत्नीवर पेट्रोल ओतले आणि तिला आग लावली. कॉन्व्हेंटसमोर ती वेदनादायकपणे जळत होती. त्या क्षणी सिस्टर ल्युसीने शपथ घेतली की ती पुन्हा कधीही कोणालाही दूर करणार नाही. तिने माहेर संस्थेची स्थापना केली, ज्याने तेव्हापासून 7 भारतीय राज्यांमध्ये 65 आश्रयस्थाने उघडली आहेत. 1 लाखाहून अधिक लोकांचे जीवन बदलले आहे. आज माहेर हे केवळ आश्रयाचे ठिकाण नाही, ते आशा आणि करुणेचे किरण आहे. ही संस्था सतत वाढत आहे, परंतु एक गोष्ट कायम आहे, माहेरचे दरवाजे समाजातील गरजूंसाठी नेहमीच खुले असतात. लिंग काही असो, घरगुती हिंसाचाराचे बळी असोत, बेघर कुटुंबे असोत किंवा आर्थिक संकटात असलेले लोक असोत, सिस्टर लुसीच्या आश्रयस्थानात प्रत्येकाला घर आणि आधार मिळतोच. सिस्टर लुसी ही या काळातील खरी नायिका आहे. या यादीमध्ये Pope Francis, Pharrell William, Lionel Messi यांचाही समावेश आहे. सिस्टर ल्युसी कुरियन यांची जगातील प्रेरणादायी व्यक्तींच्या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर निवड झाल्याबद्दल समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.